मंडळी, तुम्ही कधी ज्वारीच्या पिठामध्ये किसलेला दुधी घालून हा खमंग पौष्टिक पदार्थ बनवलेला आहे का? जर तुम्ही बनवला नसेल तर या माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आजची रेसिपी तुम्हाला खूपच आवडणारी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी अर्धा किलो दुधी घेतलाय. हा दुधी धुवून घेतला. आता याचं साल काढून घ्यायचं आहे. मागचा देठ आहे तो कापून टाकूया आणि वरची सालं आहे ती काढायची अशी. हा पदार्थ बनवण्यासाठी मी याचा अर्धा दुधी घेणार आहे. हा अर्धा किलो दुधी आहे तर मी अर्धा घेतलाय, एवढा पुरेसा आहे. याची आता वरची अशी सालं काढून टाकायची. तर सगळी सालं मी काढून घेतलेली आहेत, हे पहा अशा पद्धतीने. आता हा दुधी आहे हा किसून घ्यायचा आहे. तर किसणी घेतली आहे, किसून घेऊया संपूर्ण दुधी. सगळा दुधी मी किसून घेतला आहे बघा, छान अगदी बारीक लांब लांब याचे स्ट्रिप्स तयार झालेत. अशा पद्धतीने दुधी किसून घेतल्यानंतर एक मिक्सिंग बाउल घेतलाय. यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालायचं. ज्वारीचं पीठ पौष्टिक असल्यामुळे तुम्ही हा पदार्थ एकदा नक्की बनवून बघा. यानंतर किसलेला दुधी घेतलाय, यामधलं पाणी अजिबात काढायचं नाही, असंच घेतलेलं आहे. आता हा किसलेला दुधी यामध्ये घालूया. यासोबत आपण आणखीन काही पदार्थ घालणार आहोत. तर इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलाय, एक बारीक किसून घेतलेला गाजर, बारीक चिरलेली मूठभर कोथिंबीर, एक मोठा चमचा तीळ घेतलाय, यामुळे खायला हा पदार्थ छान लागतो. एक चमचा ओवा घेतलाय, ओवा असा हातावर चोळून घालायचा, यामुळे अपचनाचा त्रास होत नाही आणि पोटासाठी सुद्धा ओवा खूप चांगला आहे. आता दीड चमचा आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा घेतलाय. ठेचा घातल्यामुळे या पदार्थाला छान वेगळी चव येते. आता काही मसाले घालूया. पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणे आणि जिरे पावडर मिक्स करून घातली आहे. यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा इथे मी चाट मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे लिंबाचा रस वापरू शकता. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी घालायचं नाही अजिबात सुरुवातीला, कारण दुधी भोपळ्यामध्ये पाण्याचा अंश असतो, पाणी असतंच, मॉइश्चर असतं याला खूप. असंच मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, सहज हे व्यवस्थित मिक्स होत आहे. जर घट्ट वाटलं तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर आता हे थोडंसं घट्ट झालं आहे बघा, सगळं मिक्स करून घेतलं आहे. मला थोडंसं पाण्याची गरज वाटते इथे.
तर आता इथे मी थोडं पाणी घालते. तर अगदी अर्धी वाटी मी पाणी घातलं आहे, अर्धी वाटी पण नाही, तीन चार चमचेच पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला हे जास्त घट्टसर मळून नाही घ्यायचं आहे, थोडंसं सैलसरच पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे थोडंसं पीठ आहे ते सैलसर आहे, अजिबात जास्त घट्ट नाही. अशा पद्धतीने मळून घ्यायचं. पाणी म्हणूनच सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर हे पीठ सैलसर होतंय. आता हे पीठ मळून झालंय. आता याबरोबर खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी चटणी बनवूया. तर मी इथे एक वाटी दही घेतलंय. दही मी फेटून घेतलंय म्हणून ते पातळ दिसतंय. मूठभर कोथिंबीर घालायची. यानंतर एक इंच आल्याचा तुकडा. आता तुम्हाला तिखट किती हवंय त्याप्रमाणे दोन तीन हिरव्या मिरच्या घालायच्या. आता मी इथे मीठसुद्धा घातलंय, पण व्हिडिओ स्किप झालाय, मीठसुद्धा नक्कीच घाला. आता झाकण लावून चटणी ही वाटून घ्यायची. मस्त ही चटपटीत चटणी आपली तयार झाली आहे. कोणतंही खोबरं वगैरे न घालता आपण ही चटणी बनवली, खायला खूप भारी लागते, बनवून बघा. चटणी आता काढून घेऊया, कारण ही थोडीशी तिखट असल्यामुळे या पदार्थाबरोबर खाण्यासाठी खूपच चांगली आहे. तुम्ही जर मुलांना हा पदार्थ देणार असाल आणि ही चटणी देणार असाल तर तिखट मिरच्या कमी वापरा. आता ही चटणी मी एका वाटीमध्ये काढून घेतली आहे. चला तर गॅसवर इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. गरम तवा झाल्यानंतर एक चमचा साजूक तूप घालायचं. आपण मस्त दुधीचे धपाटे बनवतोय. हाताला थोडंसं तेल लावायचं किंवा पाणी लावायचं आणि थोडं थोडं हातावर मिश्रण घ्यायचं आहे आणि एक गोळा बनवून घ्यायचा या पद्धतीने आणि असं तव्यावरच थापून घ्यायचं. मंडळी, तुम्ही बनवले आहेत का अशा पद्धतीने हे धपाटे? तुमची रेसिपी काय आहे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे पुढच्या वेळेस मी तुमच्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करीन. अशा पद्धतीने पातळ हे धपाटे थापून घ्यायचे. जास्त जाड थापायचे नाही, थोडं हाताला पाणी किंवा तेल लावून असे पातळ हे धपाटे थापून घ्यायचे. तुम्हाला जर असं तव्यावर थापायला होत नसेल तर एखादा बटर पेपर किंवा रुमालावर तुम्ही थापून घेऊ शकता आणि त्यानंतर यावर घालू शकता. आता यावर थोडेसे तीळ लावूया, म्हणजे खायला भारी लागतात. तीळ पौष्टिकसुद्धा आहेत, तर तिळाचा वापरसुद्धा तुम्ही नक्की करू शकता. एका बाजूने भाजल्यानंतर याला पलटून घ्यायचं आणि अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडंसं साजूक तूप घालायचं आणि असं वरून थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे चांगला भाजला जातो, कच्चा राहत नाही. एक दोन मिनिटं छान एका बाजूने भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर याला पुन्हा पलटून घेऊया. मस्त रंग आलाय पहा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर रंग आलाय. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून ही रेसिपी माझी पाहता हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन.
मस्त धपाटा तयार झालाय. जाळीवर काढून घ्यायचा म्हणजे एक्स्ट्राची याची वाफ निघून जाते. सारख्याच पद्धतीने तव्यावर मी इथे तूप घातलंय. थोडंसं मिश्रण घ्यायचंय, पाणी लावून हाताला किंवा तेल लावून अशा पद्धतीने हे थापून घ्यायचंय. आता हे थापताना गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आणि त्यानंतर थापायचं, नाही तर हाताला चटके लागू शकतात. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे. आता यावर तीळ घालायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आहे. तीळ घातल्यानंतर थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं म्हणजे ते व्यवस्थित यावर चिटकतात, पडत नाहीत. एका बाजूनी छान भाजल्यानंतर याला पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. मुलांना तुम्ही टिफिनला हे झटपट बनवून देऊ शकतात. लहानच काय मोठे सुद्धा आवडीने खातील. शिवाय दुधीसुद्धा पौष्टिक आहे, ज्वारीचं पीठसुद्धा पौष्टिक आहे, तर याचा वापर नक्की करा. यामध्ये तुम्ही अजून भाज्या काही घालू शकता, कोबी बारीक चिरून घालू शकता. मस्त खरपूस भाजून घेतलाय. आता हे सुद्धा काढून घेऊया. अजिबात कुठेही कच्चं दिसत नाही, तुम्ही पाहू शकता. थोडंसं वरून टॅप करायचं म्हणजे ते कच्चं असेल कुठे तर ते शेकलं जातं. आता हे सुद्धा जाळीवर काढून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने बाकीचे मी धपाटे सुद्धा बनवून घेतलेत. रंग पाहू शकता, खूप सुरेख आलाय, कुठेही तुम्हाला कच्चे दिसणार नाही अजिबात. यासाठीच लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित हे भाजून घ्यायचे. तुम्ही सुद्धा मंडळी हे झटपट बनणारे दुधीचे धपाटे बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी ही नक्कीच आवडली असेल. जराही मंडळी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि वेगवेगळ्या युनिक रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.